मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय माहिती योगकार तर सकाळ झाली असा आणि अजून हांवें च्या बी काही ना सो आज दिवसभरात कित जाता ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पहा पहिली तर म्हाका च्या गरम करपाक कारण की दिनेश सांगून गेलो हाडपाक गेलो भाजी पाव बी कोण येते कुत्रा असतो पूर्ण सूर्य किरणात दोळ्यार येतात आज हावे तेल लायले कारण की हा मोस्टली शॅम्पू हा मोस्टली शॅम्पू बी करतानी तेल लायता आणि बरे असता ते आज कावळे खूप आयले त्यांच्यातुई आम्हाला पती देव आवे आहे यांच्यासाठी बिस्किट घेऊन इनामीना टिकायत ते कावळे त्यांच्याकडे खूप आले आहेत

आज माझे जेवण खूप बेगीन झाले शीत झालं हुमण झाले आणि नुसते आय इसवण असा इसवण हुमण इसवण फ्राय कॉमन असा नी चलत कॅरी नुसते ना चलपांना म्हणजे ऑलरेडी चार पाच दिस शिवरकूच खाता सो त्या लागून मला नसले आजही हा तेच म्हणता म्हाका नसले तरी चलता तितले हांव तितले नुस्याचे शॉकीन ना की जायच जा पूण माझ्या घरातले खूप जास्त शॉकींग असा तांकां जायच स्वतः हे करता आणि मागी तुम्हाला मिळत शंपू चंपू दिसताय नऊ तर uh... जेवण झाले झाले असा आणि आता शॅम्पूची वाट आता शॅम्पू ना माझ्याकडे नाही नातले हो मागीर मिळता तुमका वन आवर लेट जेवणा कसं इसवणा मस्त आणि इसवण फ्राय आणि इसवणा हुमण आणि शी या जेवपा दी नेक्स्ट डे बंद कर सो so, आता साडे सात जवप आणि हां हां बंद कर सारको हो सो oh! so, आता आम्ही चलली पणजे कारण की इफी इफी आ, फेस्टिवल असा आणि आय थिंक बावीस वीस तारखेच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत पणजे आणि हा सुद्धा चले पण हा भीत वचपानं कारण की माझ्याकडे पास ना आम्ही फर्स्ट टाईम वत केन्नाच वसू नाशिली सो so, आम्ही जे पैतले ते तुम्हाला दाखयता आणि स्टेट यू <laughs> तर मित्रांनो सात साडे सात असा आणि आता चलीजे इफ ही गोवा फेस्टिवलात आणि भितर काय पा आमका कारण की आमच्याकडे पास बी काय ना आम्ही सुनूच मातशी फिरून येतली आणि खरे सांगू फर्स्ट टाईम वत केन्नाच वसूंक ना सो आम्ही खूय वता ते तुमकां कळतलेच पुढे खूं खूय वता ती सो स्टे येवन आणि पळयत रावा स्श दिनेश खूप हॅप्पी आसा आता आमी दिनेशाचो वेट करता आनी तुमकां खबरच आसतले आतां पर्यंत दिनेशाचो रेकॉर्ड <laughs> जो आजून पर्यंत येवंक ना पळोवया केन्ना येता तो साडे सातांक म्हटल्यार वतली आमी सो येस चला सो आतां काळो कादांव दिसपाना आमी चल्ली बराशी वाटता दिनेश प्रिनेश जाल्यार दिन सुरू आसा शालाव सो आम्ही फायनली पावली पणजे आणि हे पणजेचं मेन एरिया असा आणि थंसून आता फुडे वता मिरामार रोड असा थुई कारण की वचपाचें आसा कला अकादमीत बरे तुमकां खरे सांगू म्हाका आणि दिनेशा कसलेंच नॉलेज नशिले की खंय वसपाचे पळोवपाक हे फी कारण की के आम्ही केळकूच ना, ना नी आम्ही या ठिकाणी वस आणि जो एरिया असा नी हो कॅसिनो एरिया असा ज्यांना बोटीक बी वसप्चे बेसिकली नाईट लाईफ गोयची एन्जॉय बोटीचेर जे तुम्ही हंगा पैसे देऊन बोटीर एक वराचेर तुमका फिरयतले आणि परत उतरयतले सो so, हे असं आणि अर्धी लोकां बोटीरूच रवतानी ही बोट म्हणजे बोट रोपाची सुद्धा सोय असा थोडी सो so, असे असा सगळे आम्ही केन्ना वसूंक ना पण केन्ना जरी चान्स मेळो झाल्या नक्की वतली सो <laughs> so, रस्त्यार असे सबंद असे लायटी असे लाईन तेच पळताले हांव आणि खूप बरे दिसताले नाईट लाईफ मोस्टली केन्ना ना गोंयची कारण की आम्ही केन्नाच नायटींग म्हटल्या फक्त नरकासूर बी पळव ते सुद्धा फोड्या नाड्डोळा त्याच्या पलीकडे आम्ही केसुना आनी हो तो एरिया खूप बरे दिसताले रस्ते आणि घरां बी रंगली ती आणि आता कन्फ्युजन अशीले की आमका खुई वसपाचे असा कारण की नी ट्राफिक गोयात आणि ट्राफिक म्हटल्या फकडं लोका हांगा नी कॉन्सर्ट बी चाललेलं बरे पर्यंत आमक दिसले की आम्हाला हांगा भितर एंट्री बी काय नसतली कारण की काहीच खबर ना नी कसे ते आणि मागीर जे आमी पुढे गेली त्यांना कळले की किंवा ते ॲक्च्युली पण पहिली खरंच काय ना सो हंगा हे कला अकादमीकडे आम्ही पावली असा आणि आता आमका रोड क्रॉस करून सा, त्या साइडी सो चला chala Dinesh chal so hi yahan neesh तर बेसिकली हे असा फिल्म फेस्टिवल ज्याच्यात तुमका पोरने जे हिरो हिरोईन आसा त्यांचे असे फोटो लाईलेले दिसतले आणि आता मी भीतर भीतर वता आणि हे पळून नी हे फर्स्ट टाइम पी त्यामुळे आमका ते मे वेगळेचशे दिसले आणि आमकां दिसले हांगा एंट्री बी मेळपाना म्हणून पण हे सगळे फ्री जेन्ना आमी फुडें फुडें वताली तेन्ना आनी खरेच आ, हे खूप बरे दिसताले हे आय थिंक सफरनामा हे प्रमोशन असा त्याचे एंट्रीक ही झुक झुक गाडी लायिल्ली आणि आता आम्ही चालली भितर लागलेत सगळे मेरी नजर hey मेरी काय गेम्स वगैरे इकडे बघूया अरे ते या ना मग तिकडे जाऊया आपण चला हे काय रेड कार्पेट आहे दिनेश काहीतरी आहे असं काहीतरी आहे भीतर किती असा कि भीतर किती असं भीतर हे असे कितीतरी दिसता बरे हो जो एरिया असा नी हंगा हे पॉन्सर असा आणि या सायडीगेनी सिग्नेचर तुम्ही स्वतः करू शकता पॅनान आणि त्याचबरोबर हांगा एक मोठी स्क्रीन लागलेली असा कोण कोण हांगा आयल्ले ह्या जाग्यार त्याचे व्हिडिओ असा आणि आमकां दिसले भितर वचपाक मेळपाना ताका लागून आमी हांगा आयली सो हांगा सगळे म्हटले अशे झोपाळे बी आशिल्ले हय दिनेश हेज्यान बसता एंट्री आसा

Aja sedang membuatkan keadaan yang sangat menakutkan. Saya tidak tahu apa yang akan berlaku. Saya tidak tahu apa yang apa yang akan तर प्रिनेश या कशातच ना आणि आम्ही पावली त्या जाग्यावर जिथे आम्ही पैली गेली सो भीतर किती असा पळया पिरची इरेश कल जाएगा 2 आदमी पर प्रोफेसर सामने खड़ा है जैसे पिक्चर आछी लग रही बघू ये ना चला काय रिटेल सगळेच असा आम्ही बेश्टी दिनशी योपा हो ना म्हणता <laughs> फक्त हे असंच आहे हा चराज ते पण हे सगळं रामायण महाभारत हे सगळे ऍक्टर्स हे बघ ते आता आलंय मग ते व्हर्च्युअलिटी चष्मो घालपाचे आणि पळव पुढे नी ग्रीन स्क्रीन लागलेली आणि ती थुंनी उभे तुम्ही फोटो काढू शकता सेलिब्रिटी वांगडा सो हंगा हांव सुद्धा फोटो काढटाले पण माझो फोटो दिनेशान काढू ना दिनेशाचो मागीर फुडें दाखयता हांव ही हे नी एक रूम आशिल्ली पूर्ण लाईटींग म्हणजे स्क्रीन सकट आणि त्याच्यात उभे राहून फोटो काढपचे असे आशिले बरे आशिले <laughs>

घे मे दिनेश असू लॉ

काय काम आहे माझी बॅटरी अडंग हांग आहे आ बरेच सगळीकडे तुमका असेच फेरपाह मिळतले आणि फक्त हांगा एंट्री करताना तुमका ते बेल्ट लातले ते कारण की हंगा कॉन्सर्ट चालू असा कोणाचो तो म्हाका खरेंच खबर ना आम्ही पळोवंक सुद्धा ना कोणाचो म्हणून सो हंगा बेल्ट लायलो आणि आता मी भी भितर चल्ली सो थोडी सिक्युरिटी गार्ड असा बी आणि हंगा वॉशरूम बी सगळेच असा आणि चल्लो हो कॉन्सर्ट जो दिसलो कोण तरी आज आपण आव ओळख ना कोण तो कोण एक कोणाचं कॉन्सर्ट आहे सो हंगा हे छोटे छोटे शॉप लागलेले पण सगळे कॉस्टली आशिले प्राईस आम्ही हंगा काहीच ना कारण की जेवपाचे जोवपच् तेका लागून आणि हंगा द उपरांत तुमका काहीच ओपन असे मिळपाना तेका लागून आम्ही आता चलली चला तो हे जे असानी हे फ्री असा फ्री ऑफ कॉस्ट फक्त शॉप असा त्याच्यात खूप का घेऊचे पडटले किती ফ্ৰী হয় ঘ বোমো কিছু মাছ আদি ঘ ने दो सीजन को स्लो। ने, किले किले तो सिझन कसला गरमी झाली आणि प्रिनेशन पहा घेतलं आयस्क्रीम आजून थोडा वे रोवली नी मागतो अजून चल आता आमकू लागली घराकडे बी उदक नाही सो so, आता आम्ही चली जेवपाक आणि हे खूप बरे आशिले रस्त्यार अशी लायटिंग बी लागलेली अकादमी हे आहे चर्च रातचे सॉलिड दिसतानी आता आम्ही जेव्हा वतर खूप भूक लागल्या शिवराक मेळ दिनेशा काहीच नॉन वेज सोपतालो चला जेवता आणि माग मेळ तुम्हाला एक गरम नेश लागली सोडा दोन थंड एक गरम एक गरम दोन थंड còn lá tổ Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn पहिले आईस्क्रीम पार्लर ओपन केले <laughs> दोन वस्तू घेतले त्याने असं बाय घेतले नरकासूर करपा आणि हे त्याचे बस तर आता बारा झाली आणि आम्ही आताच थोड्या वेळा पूर्वी आली आजचा दीस ओवरऑल खूप बरं आशिल् सकाळ इतली हॅपनींग आशिली पण सात मात खूप बरी आशिली आणि आमक दिसले की पैसे बी घेता बी म्हणून पण आणि सुरवातीक दिसले काहीच ना म्हणून आम्ही डिसपॉइंट जाऊन येतली पण कला अकादमी असा त्याच एरियात आ, हे सगळे अरेंजमेंट करून दल्लेले आणि हेनी सगळे फ्री ऑफ कॉस्ट आशिले जे मला खूप आवडले आणि आम्ही अजून पुढे वसू ना कारण की खूप रात जातली आशली आणि मोस्ट म्हणून भरूच जोवचे आशिले आणि गोयात कसे हॉटेला तुमक मुश्किलान मिळतात द्या उपरात सो तेका लागून आणि परत आमचे घर सुद्धा समके पैस असं तेका लागून सो येस पण ओवरऑल एक्सपिरियन्स बरं आशिल्लो तुम्ही सुद्धा वसून पळू शकता एक्सपिरियन्स घेऊ शकता कारण की आ, हे हो जो प्रोग्राम असा हो अठ्ठावीस तारखेपर्यंत असा सो तुम्ही सुद्धा वसा पणजे आणि एन्जॉय करा आणि आय होप तुमका आयचो हो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळ्या पाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट